नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येते. एका मांजरीचा जीव वाचवताना ahmednagar मध्ये नेवासा तालुक्यातील वाकडी परिसरात 6 जण बायोगॅसच्या खड्ड्यात बुडाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या ठिकाणी एक मांजर बायोगॅसच्या खड्ड्यात पडली होती. तिचा ओरडण्याचा आवाज ऐकून एक जण मांजरीला बाहेर काढण्यासाठी उतरला होता. हा खड्डा पूर्णपणे शेणाने भरलेला होता. मांजरीला वाचवताना हा व्यक्ती खड्ड्यात पडला. ही गोष्ट आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात येताच ते संबंधित व्यक्तीला वाचवण्यासाठी धावले. मात्र त्याला वाचवण्याच्या नादात आणखी 5 जण बायोगॅसच्या खड्ड्यात पडलेत. या ठिकाणी असलेल्या 200 फूट खोल विहिरीचे रूपांतर बायोगॅस प्रकल्पात करण्यात आले होते. त्यामुळे या खड्ड्यात बुडालेल्या लोकांना बाहेर काढणे मोठे आव्हान आहे. या 6 जणांना खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहेत. या घटनेबद्दल समजताच पोलीस व तहसीलदारांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.